नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लवकरच 2026 या नवीन वर्षाला सुरुवात होईल. नवीन वर्षातील पहिला वहिला आणि सर्व स्त्रियांचा आवडता सण मकर संक्रांत बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026ला आहे. मकर संक्रांतीचा हा काळ हिंदू संस्कृतीचा एक अनमोल काळ आहे. मकर संक्रांतीचा हा सण सूर्य उपासना, दान धर्म, आपापसातील प्रेम वाढवण्याचा संदेश देतो. मकर संक्रांतीला सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि आपला पुत्र शनिदेव यांना भेटायला जातात. मकर राशीचे स्वामी हे शनिदेव आहेत, त्यामुळे सूर्याचे मकर राशी संक्रमण हे सूर्यदेव आणि शनिदेव या पिता पुत्रांची भेट घडवून आणतो. मकर संक्रांतीपासूनच उत्तरायण सुरू होते, म्हणजेच देवांचा दिवस सुरू होतो. मकर संक्रांतीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस आपल्या जीवनातील नकारात्मकता, अंधकार घालवणारा, प्रेम जिव्हाळा वाढवणारा दिवस आहे. मकर संक्रांती हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सूर्यदेवांच्या पूजनासोबतच जप, तप, दान धर्म याला विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीचा पुण्यकाल कोणता, संक्रांती देवीचे रूप काय आहे, तिने कोणत्या वस्तू परिधान केल्या आहेत, संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये कोणत्या गोष्टी करणे आवश्यक आहे आणि कोणत्या अशुभ गोष्टी आपण या काळामध्ये टाळायच्या आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवट पण नक्की बघा. नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. हिंदू पंचांगानुसार नवीन वर्षाची सुरुवात ही चैत्र महिन्यापासून होते, परंतु आपले रोजचे दैनंदिन जे कार्य आपण करतो ते आपण इंग्रजी कॅलेंडरप्रमाणेच करत असतो आणि या इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे 14 जानेवारीला मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. कधी कधी मकर संक्रांत ही 13 जानेवारीला किंवा 15 जानेवारीला देखील येते. ज्यावेळी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवशी मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. सूर्य प्रत्येक महिन्यात राशी बदल करत असतो, पण त्यापैकी सूर्याचे मकर राशी संक्रमण हा सण म्हणून साजरा केला जातो. मकर संक्रांत हा सण 3 दिवस साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि 15 जानेवारीला करिदिन म्हणून किंक्रांत साजरी केली जाते. संक्रांती हे देवीचे रूप आहे. प्रत्येक वर्षी संक्रांतीचे रूप बदलत असते. 2026मध्ये मकर संक्रांतीचा पुण्यकाल कोणता आणि मकर संक्रांतीचे रूप जाणून घेऊया. बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजेच शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाल हा बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजेच दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 वाजून 2 मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाल असेल. यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण हे बालव करणार होत असल्याने संक्रांती देवीचे वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, हातामध्ये गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी असून बसलेली आहे.
वासाकरता जाईचे फूल हातामध्ये घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जातीचे आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त 30 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्येस पाहत आहे. असे हे संक्रांतीचे रूप आहे. संक्रांतीने ज्या वस्तू प्रदान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. काही जण संक्रांत हा सण चांगला नाही, या सणाबद्दल गैरसमज मनात धरला जातो, पण असे काही नसते. हा सण सुवासिनींचा सौभाग्याचा सण म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर प्रेम, आपुलकी, जिव्हाळा वाढवणारा हा सण आहे. असे म्हटले जाते की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे ते स्त्रियांनी मकर संक्रांत दिवशी परिधान करू नये. तर मकर संक्रांतीने यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे स्त्रियांनी मकर संक्रांतीच्या 3 दिवसामध्ये पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. मकर संक्रांतीनंतर ज्यावेळी तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता त्यावेळी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी चालते, पण मकर संक्रांतीच्या 3 दिवसामध्ये भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. त्याचबरोबर आपण कठोर बोलणे टाळायचे आहे. कोणाशी वादविवाद, भांडण तंटे करू नये. गवत, वृक्ष तोडू नये. मकर संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये सकाळी सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य देणे, सूर्यदेवांचे पूजन करणे आणि मंत्र म्हणणे खूप महत्त्वाचे आहे. सूर्याची उपासना केल्याने आपल्यातील दोष, त्रास कमी होतात, आपल्या जीवनामध्ये प्रगती होते. आपण या दिवशी जे काही दानधर्म करतो, जे पुण्यकर्म करतो तितके आपल्या सूर्योदय परत देतात. त्यामुळे आपण या दिवशी सूर्यदेवांची पूजा, उपासना करणे आवश्यक आहे. संक्रांतीचा सगळ्यात महत्त्वाचा विधी म्हणजे सुगड पूजन. या दिवशी आपण संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये सुगड पूजन करायचे आहे. यालाच काही ठिकाणी संक्रांत पूजन असे देखील म्हणतात. यावेळी स्त्रिया सुगड पूजन करतात, सौभाग्याचे वाण रुपतात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. तुम्ही या दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला तरी चालेल किंवा रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला तरी चालतो. संक्रांतीला दानधर्म करण्याला विशेष महत्त्व आहे. यावेळी आपण नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळाचे पात्र, गूळ, तीळ असे दान करू शकता, वस्त्रदान करू शकता. या दिवशी आपण यथाशक्ती दानधर्म करायचा आहे. ह्याचे पुण्य आपल्याला अधिक पटीने मिळत असते. यावर्षी संक्रांती दिवशी एक छान योग जुळून आला आहे. मकर संक्रांत आणि षष्ठतीला एकादशी एका दिवशी आहे. तर आपण सूर्यदेवासोबतच भगवान विष्णूंची देखील सेवा आपण करू शकता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करिदिन म्हणजेच किंक्रांत साजरी केली जाते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.